नमस्कार, मी पूजा. लोकमतच्या ठळक बातम्या या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. काही महत्त्वाच्या बातम्यांचा थोडक्यात आढावा या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. पहिली बातमी आपण parth pawar यांच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. या प्रकरणामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या एका विधानामुळे आता एक वेगळीच चर्चा सुरू झालेली आहे. नेमकं बावनकुळे काय म्हणालेले आहेत, कशा संदर्भात म्हणालेले आहेत, आपल्याच खात्याला कशा प्रकारे त्यांनी सवाल केलेला आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी आपली बातमी आहे सत्ता संघर्षाच्या सुनावणीबद्दल. या संदर्भातले अपडेट्स तुम्ही जाणून घेतलेच असतील. काल ही सुनावणी पार पडली सुप्रीम कोर्टामध्ये, पण या सुनावणीनंतर कशा प्रकारे पुढे राजकारण फिरू शकतं, याचे कशा प्रकारे पडसाद या निवडणुकांवर येत्या पडू शकतात हे आपण जाणून घेणार आहोत. आपली पुढची बातमी आहे vantara संदर्भात. ओंकार नावाचा एक हत्ती जो की सिंधुदुर्गामध्ये धुडगूस घालत होता तो आता वनतारामध्ये जाणार आहे. या संदर्भातले सुद्धा अपडेट्स मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली बातमी जसं की मी तुम्हाला सांगितलं ही आहे parth pawar यांच्या संदर्भात. गेले महाराष्ट्रामध्ये गेले काही दिवस हे जमीन घोटाळा प्रकरण चर्चेत आहे. मुंडव्यामधली, पुण्याच्या कोरेगाव पार्कमधील मुंडव्यामधली एक जमीन जी पार्थ पवारांची अमेडिया कंपनी विकत घेते आणि या सगळ्यानंतर गैरप्रकार झाल्याचा, घोटाळा झाल्याचा जो आरोप आहे हा होतो. आता यामध्ये जर आपण बघितलं तर नवीन अपडेट काय आहे किंवा ट्विस्ट या प्रकरणामध्ये का आलेला आहे, तर काल जेव्हा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे माध्यमांशी बोलत होते तेव्हा त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला की पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला बेचाळीस कोटी रुपये भरण्याची नोटीस देण्यात आलेली आहे. हा बेचाळीस कोटी रुपये म्हणजे हा दंड आहे, ही स्टॅम्प ड्युटी आहे, ही भरण्याची नोटीस देण्यात आलेली आहे. यावर बावनकुळे यांनी असं म्हटलं की जर या जमिनीचा व्यवहार रद्द होणार आहे तर ही नोटीस का पाठवण्यात आलेली आहे, हा प्रश्न आता मी विचारणार आहे अधिकाऱ्यांना. त्याच्यामुळे एकूणच जर आपण बघितलं तर बावनकुळेंनी त्यांच्याच खात्यातील अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला आहे का या नोटीशी संदर्भात. जेव्हा त्यांच्याच खात्यातील अधिकारी अशा प्रकारे पार्थ पवारांच्या कंपनीला नोटीस पाठवतात हे चंद्रशेखर बावनकुळे यांना माहिती नसतं का? आणि बावनकुळे या नोटीसीवरून कशा प्रकारे संशय व्यक्त करतायत किंवा ही नोटीस पाठवण्याची गरजच काय होती अशा एका प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करतायत. यावरून आता पार्थ पवारांना नेमकं वाचवण्याचा प्रयत्न होतोय का आणि कुठून कुठून वाचवण्याचा प्रयत्न होतोय या सगळ्या विषयांची जी आहे ती चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवारांनी हा सगळा व्यवहार रद्द करावा असं म्हटलं होतं. हा व्यवहार रद्द करण्यासाठी बेचाळीस कोटी रुपये दंड, एकवीस कोटी आधीचे, त्यानंतर एकवीस कोटी जो वरचा दंड आहे, एकवीस कोटी स्टॅम्प ड्युटी आणि एकवीस कोटी दंड असे एकूण बेचाळीस कोटी रुपये भरण्याची नोटीस पार्थ पवारांच्या कंपनीला आलेली होती. यावर बावनकुळेंनी विधान केलेलं आहे. ते नेमकं काय म्हणालेले आहेत या संदर्भात सुद्धा लोकमतमध्ये बातमी आलेली आहे, मी तुम्हाला सांगते. बावनकुळेंनी असं म्हटलं की या जागेचा व्यवहार जर रद्द करायचा आहे तर बेचाळीस कोटींची नोटीस का दिली?
आणि पुढे ते असं सुद्धा म्हणतात की नोंदणी महानिरीक्षकांकडून या संदर्भामध्ये मी माहिती घेणार आहे आणि त्यांना या संदर्भात मी विचारणार आहे. आता यानंतर हा प्रश्न उपस्थित होतोय की त्यांच्याच खात्याचे अधिकारी जेव्हा नोटीस पाठवतात तेव्हा ही बाब बावनकुळेंना माहिती नसते का? आता नियम नेमका काय सांगतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. जी नोटीस ज्या अधिकाऱ्यांनी पाठवलेली होती मुद्रांक शुल्क अधिकारी, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, जमीन खरेदीवरील मुद्रांक शुल्क आणि व्यवहार रद्द करायचा जर असेल तर नियम काय सांगतो की आणखीन तेवढीच रक्कम यावेळी भरावी लागते. आता मुंढव्याच्या प्रकरणामध्ये आपण जर बघितलं तर व्यवहार रद्द करण्यात येत असल्यामुळे एकवीस कोटी रुपये मुद्रांक शुल्क माफीचे प्रयोजन हे आपोआप संपुष्टात आलेलं आहे. त्यामुळे एकवीस कोटी हा आणि त्याचबरोबर व्यवहार रद्द करण्यात येत असल्यामुळे नियमानुसार आणखी तेवढीच रक्कम भरावी लागते. म्हणजे असे एकूण बेचाळीस कोटी मुद्रांक शुल्क हे अमेडीला अमेडिया कंपनीला भरावं लागणार आहे. यामध्ये दोन टक्के दंड सुद्धा आकारण्यात येणार आहे. याची आकारणी जर केली तर एकूण त्रेचाळीस कोटी ही रक्कम होते. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. या सगळ्या अधिकाऱ्यांनी नोटीस पार्थ पवार यांच्या कंपनीला पाठवलेली होती. या जर आपण बघितलं तर याच विभागाचे मंत्री महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यानंतर माध्यमांना जेव्हा अशा प्रकारे प्रतिक्रिया देतात त्यानंतर एकूणच या सगळ्या प्रकरणावर संशय का घेऊ नये असा प्रश्न उपस्थित होतो. अंजली दमानिया यांनी सुद्धा या संदर्भातच आरोप केलेले होते. त्यांनी तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. parth pawar यांचं नाव एफ I R मध्ये का नाहीये असा सुद्धा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. कारण जे एक टक्के या सगळ्या कंपनीचे भागीदार आहेत दिग्विजय पाटील, त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो, शीतल तेजवानीच्यावर गुन्हा दाखल होतो, तर मग parth pawar यांचं नाव एफ I R मध्ये का नाहीये हा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. जी समिती नेमण्यात आलेली आहे तिच्यातले अर्धे अधिकारी हे पुण्यातले आहेत, त्याच्यामुळे निपक्षपातीपणे कशा प्रकारे तपास होईल असा सुद्धा एक आरोप करण्यात आलेला होता. त्याच्यामुळे अजित पवार यांनी राजीनामा द्यावा अशी जी मागणी आहे ती अंजली दमानिया यांनी सुद्धा केलेली आहे. आता एकूणच जर आपण बघितलं तर या सगळ्या प्रकरणामुळे मध्ये हळूहळू ज्या बाबी समोर येत आहेत, हळूहळू जे खुलासे आपण जर बघितले तर कशा प्रकारे सरकारची दिशाभूल करण्यात आलेली होती हा सगळा व्यवहार करताना, किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या सुद्धा डोळ्यामध्ये धुळफेक करण्यात आलेली होती, जे पत्र समोर येत आहेत या सगळ्यांवरून अमेडिया कंपनी parth pawar हे आणखीनच हळूहळू गोत्यात जाताना दिसत आहेत. पण एकीकडे parth pawar अशा प्रकारे आपल्याला गोत्यात जाताना दिसतात, अडकताना दिसत असताना त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुद्धा चारी बाजूंनी सुरू झालेत का असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. कारण जेव्हा पार्थ पवारांना दंड भरण्याची नोटीस पाठवण्यात येते, पंधरा दिवसांमध्ये तुम्ही हा दंड भरा नाहीतर तुमच्या कंपनीवर कारवाई होईल अशी नोटीस त्यांना जेव्हा पाठवण्यात येते, त्याच नोटीसीवरून त्याच खात्यातले मंत्री जेव्हा प्रश्न उपस्थित करतात तेव्हा त्यानंतर या सगळ्या संशयांना कुठेतरी वाट मोकळी होते की नेमकं पार्थ पवारांना वाचवायचा प्रयत्न करतोय तरी कोण. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुढे जाऊन काय आरोप होतात, काय प्रतिक्रिया आणखीन स्पष्टीकरण या सगळ्या बावनकुळेंच्या विधानावर येतं हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आणखीन तुमची सुद्धा याबद्दलची काही मतं किंवा तुमचे सुद्धा एक्स्ट्राचे काही जर कमेंट्स असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा.
दुसरी जी आपली बातमी आहे ती आहे सत्ता संघर्षासंदर्भामध्ये. आपण जर बघितलं तर गेल्या गेले दोन ते तीन वर्ष झाले तारीख पे तारीख आपल्याला सत्ता संघर्ष शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत पाहायला मिळते. उद्धव ठाकरे सातत्याने आपल्याला कुठेतरी एक सुखद बातमी मिळेल या आशेने कोर्टामध्ये जातात, पण त्यानंतर त्यांना निराशाच त्यांच्या हाती येते. पण आत्ता सुप्रीम कोर्टामध्ये काल जी सुनावणी झाली ती वेगळी का होती किंवा त्या सुनावणीमुळे राजकारण कशा प्रकारे फिरू शकतं हा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा त्याचं उत्तर असतं की ही जी सुनावणी होणार आहे जी एकवीस जानेवारीला होणार आहे अंतिम सुनावणी असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आता या आधी जर आपण बघितलं तर अशा प्रकारच्या अनेक तारखा देण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक सुनावणी ही अंतिम सुनावणीच आहे असं आपण बोलत असलो तरी आत्ता सुप्रीम कोर्टाने काल जेव्हा सुनावणी या सगळ्यांमध्ये सुनावणी पार पडली तेव्हा स्पष्टपणे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की एकवीस जानेवारीला जी सुनावणी असणार आहे ती अंतिम सुनावणी असणार आहे. पाच तासांमध्ये म्हणजेच एकूणच जर आपण बघितलं तर शिंदेंच्या आणि ठाकरेंच्या वकिलांना काल विचारण्यात आलेलं होतं की तुम्हाला युक्तिवाद करायला किती वेळ लागणार आहे, तेव्हा शिंदेंच्या वकिलांनी आम्हाला दोन तास लागतील असं सांगितलं आणि ठाकरेंच्या वकिलांनी आम्हाला तीन तास लागतील असं सांगितलं. त्याच्यामुळे एकूण पाच तास या सगळ्या युक्तिवाद करण्यासाठी लागणार आहेत, सुनावणीसाठी लागणार आहे. त्याच्यामुळे काल तरी सुनावणी होणार नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे पुढची तारीख काय डिसाईड करायची यावर सुद्धा जो आहे ते यावर सुद्धा विचार झाला आणि त्यानंतर एकवीस जानेवारी ही तारीख डिसाईड करण्यात आलेली आहे. आता सुप्रीम कोर्टाने यावेळी असं सुद्धा म्हटलं की जे की फार महत्त्वाचं आहे, एकवीस तारखेला ही जर सुनावणी झाली नाही तर पुढच्या दिवशी सुद्धा बावीस तारखेला सुद्धा आपण सुनावणी जी आहे ती पुढे सुरू ठेवू आणि त्या दिवशी म्हणजेच एकवीस तारखेला दुसरे कुठलेही मॅटर्स जे आहे ते घेता येणार नाहीये, दुसरे कुठलेही आर्ग्युमेंट्स आहेत ते नाही घ्यायचे, फक्त शिवसेना पक्ष आणि चिन्हावर सुनावणी पार पडणार आहे. त्याच्यामुळे ही सुनावणी एकवीस जानेवारीची अंतिम होऊ शकते. आता लोकसभा निवडणुका गेलेल्या आहेत, विधानसभा निवडणुका गेलेल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या असताना अशा प्रकारे सुप्रीम कोर्टात सुनावणी होते. त्याच्यामुळे नेमका हा कुणाला धक्का होता हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. पण एकूणच जर आपण बघितलं तर निवडणुकांच्या तोंडावर जर हा निकाल आला असता तर दोन्ही बाजूंनी आपण जर बघितलं तर याचे वेगवेगळे पडसाद उमटलेले असते. पण आता जेव्हा निवडणुका झाल्यानंतर म्हणजेच एकतीस एकवीस जानेवारीला जेव्हा ही सुनावणी पार पडणार आहे त्यावेळी महापालिकेच्या निवडणुका सुद्धा जवळपास सगळ्या झालेल्या असणार आहेत. त्याच्यामुळे सगळ्या निवडणुका संपल्यानंतर ही सुनावणी पार पडणार आहे. त्याच्यामुळे दोन्ही बाजूंनी या सगळ्यांचे पडसाद कसे उमटतात हे सगळं आपल्याला पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात निवडणुकांनंतर वेगवेगळी समीकरणं बदललेली असणार आहेत. जेव्हा सुरुवातीला ही सुनावणी जी आहे म्हणजे सगळं निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला होता शिंदेच्या बाजूने तेव्हा समीकरणं वेगळी होती, तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते, भाजप शिंदेमधली समीकरणं वेगळी होती. आता अंतिम सुनावणी असणार आहे तेव्हा वेगळी समीकरणं असणार आहे. त्याच्यामुळे तेव्हा सुप्रीम कोर्ट काय डिसिजन घेतं, एकूणच या सगळ्या प्रकरणावर काय निकाल येतो हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यामुळे सत्ता संघर्षाचा हा निकाल एकवीस जानेवारीला तरी म्हणजेच पुढच्या वर्षी तरी लागेल अशी आता अपेक्षा जी आहे ती वर्तवण्यात येत आहे.
तुमची याबद्दलची काही मतं असतील तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सध्या तरी आपण जर बघितलं तर तुतारी आणि मशालवरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला असेल किंवा ठाकरेंच्या शिवसेनेला सध्या तरी या सध्याच्या निवडणुकांना सामोरं जावं लागणार आहे. पुढे जर आपण बघितलं तर तिसरी बातमी आपली आहे ओमकार या हत्ती संदर्भात. ओमकार हा हत्ती जो आहे तो सिंधुदुर्गामध्ये गेल्या काही दिवसांपासून या हत्तीने धुमाकूळ घातलेला होता. अनेक जर आपण बघितले तिथली शेत असतील किंवा सीमा भागांमध्ये हा हत्ती मोठ्या प्रमाणामध्ये धुमाकूळ घालत होता आणि या हत्तीमुळे एकूणच नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत होता. अखेर जर आपण बघितलं तर या संदर्भात सुनावणी पार पडलेली आहे आणि हायकोर्टाच्या जर आपण बघितलं तर कोल्हापूर सर्किट बेंचने निर्णय दिलेला आहे. त्यांनी सध्या तरी या हत्तीला वनतारामध्ये पाठवावं असा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर या हत्तीचं वनतारामध्ये व्यवस्थित संगोपन झालं तर पुढचा निर्णय घेण्यात येईल असं सुद्धा जे आहे ते कोर्टाने म्हटलेलं आहे. आपण जर बघितलं तर vantara याआधी चर्चेत आलेलं होतं, ते म्हणजेच माधुरी हत्तीनीमुळे, माधुरी हत्तीन जी की कोल्हापूरची होती आणि तिला त्यानंतर वनतारामध्ये पाठवण्यात आलेलं होतं. या सगळ्यांवरून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कोल्हापूर असेल किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद पाहायला मिळालेले होते. पण आता ओंकार हा जो हत्ती आहे या हत्तीमुळे सिंधुदुर्गातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागत होतं आणि हा जो हत्ती आहे हा आता वनतारामध्ये जाणार आहे. या हत्तीची काळजी आता वनतारामध्ये घेण्यात येणार आहे. कोर्टाने नेमकं काय म्हटलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की ओंकार या हत्तीला काही काळासाठी गुजरातमधील vantara प्राणी संगोपन केंद्रात पाठवावं, त्याचबरोबर पुढील निर्णयासाठी उच्चस्तरीय समिती नेमावी असा निर्णय हायकोर्टाच्या कोल्हापूर सर्किट बेंचमधील न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि अजित कठेठाणकर यांनी दिलेला आहे. आता पुढे जर आपण बघितलं तर वनतारामध्ये या सगळ्या या हत्तीची काळजी घेण्यात आल्यानंतर उच्चस्तरीय समिती नेमण्यात आलेली आहे. ती समिती पुढे अभ्यास करून या हत्तीला पुढे कुठे ठेवायचा हा निर्णय घेणार आहे. या काही महत्त्वाच्या बातम्या होत्या. या बातम्या जर आपण बघितलं तर parth pawar असेल किंवा सुप्रीम कोर्टातली सुनावणी असेल किंवा ओंकार हत्ती संदर्भातली ही बातमी, या काही महत्त्वाच्या आणि ठळक बातम्या होत्या. आणखीन महत्त्वाचे काही दिवसभरातले अपडेट्स असतील किंवा व्हिडिओ असतील ते सगळे अपडेट्स तुम्ही लोकमतमध्ये पाहू शकता. लोकमतच्या व्हिडिओ असेल किंवा लाईव्ह सेक्शनमध्ये पाहू शकता. तुमचे आणखीन वेगळे काही प्रश्न असतील या लाईव्ह संदर्भात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.